हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि फॅन चालू आहे बघावरती, त्यामुळे थोडासा तुम्हाला फॅनचा आवाज येत असेल, कारण हाय कर बाळा. या चिवताई झोपतीये है ना, झोप आली ना? हम्म देवांश पण झोपलेला आहे आणि अंशिका पण झोपतीये. आणि तुम्ही म्हणता ना आज घरी का बरं, तर आज आहे संडे. हा, इनू मामा येणार आहे बसमध्ये बसून. काल कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलंच आहे, आमचा मामा येणार होता पण काल नाही आला, तर आज येतोय तो, म्हणजे आलाय बसमध्ये. तर इनू मामा येणार, इनू मामा येणार, तिनं गाणंच लावलंय. बळजबरी देवांशला बळजबरी झोपवलंय, आता तिला तिला पण झोपवते. मला जायचंय दुकानी. हा, इनू मामा येऊस तर ती झोपणार आहे. आणि बरं बास झोप आता. तुम्ही म्हणता ना आज दुक बास म्हणलं ना, तुम्ही म्हणता ना आज दुकानी का बरं नाही, तर दुकान उघडलेली आहे पण अंशिकाचे पप्पा बसलेले आहे. आज संडेमुळे त्यांना सुट्टी असते, त्यामुळे ते दुकानात थांबलेले आहे. आणि मी आज घरी थांबले, कारण मी घरचं पण थोडंसं आवरलं आणि आता मग माझं आवरलेलं आहे सगळं काम, तर आता जायचं दुकानात. आई देवांश झोपलेले आहे घरात, बाबा गेलेले बाहेर, कार्टून पण झोपतंय. चला आता मी जाते दुकानात. आणि दुकानात जाऊन मला थोडंसं नगरला पण जायचं आहे, कारण थोडंसं दुकानाचं सामान वगैरे आणायचं आहे त्यासाठी. तर काय काय आणलं मी तुम्हाला दाखवणच ते. आता इनू मामा आल्यावर आम्ही तुम्हाला भेटतो है ना. आम्ही जाणार नगरला. हो, फॅन पण आणणार आहे तो. झोपा चला चला, आम्ही आलेलो आहे दुकानात आणि नगरला जाऊन आलेलो आहे. हे बघा दुकानात आलेलो आहे, पण लक्ष कुठे आहे बघा त्यांचं, काय मोबाईल मध्ये. अय अरे तुटून जाईन ते, खेळणं नाही ते, खेळणं नाहीये. आणि हे बघा स्टँड आणलेलं आहे सॉक्स वगैरे लटकायला. बॅक कॅमेराने दिसतंय छान असं काही आहे, सॉक्स वगैरे लटक लटकवण्यासाठी. काय हा इनू मामा यायला ना, बर. आणि आणखीन काही नाही, कॅरी बॅग वगैरे आणलेले आहे आणखीन थोड्याशा. आणि हे बघा कोण यायला, आ इनू मामा यायला तुझा पिल्लू, कोण यायला? हाय पिल्लू, तुम्ही म्हणता का सारखं सारखं व्हिडिओमध्ये कोण यायला, कोण इनू मामा इनू मामा सारखं बोलतात ते, कारण त्यांना आनंदच एवढा झालेला आहे ना, त्यामुळं ते सारखं सारखं एकच भजन लावता येते. घरी पण असंच कर करत होती. आणि अंशिका सारखं म्हणते हा सॉफ्टमध्ये ह्या लहान मुलांचा बूट आहे ना असा तोच घालायचा म्हणते. इनू मामा आणणार आहे तुला, इनू मामा हे नाही घ्यायचा. नाही बाळा तुझ्या मापचा नाही, तो छोटा आहे.
मला येऊ पाहिजे
आपण पुढच्या वेळेस गेलो ना माल आणायला मग आपण तुझ्या मापचा आणू. हा ते पण छोटा आहे, छोटा आहे.
पाहिजे मला दे मला येऊ दे.
इकडे ये चल पटकन पटकन पटकन, असं नाही करायचं येड्यावानी. मग हे बघा आज व्हिडिओमध्ये नमस्कार. नाही सकाळी तेच होते दुकानावर, आता आम्ही आलोय आणि इनू मामा डायरेक्ट इथंच येणार आहे, त्यामुळं हे कार्टून पण सोबत आलेले. मी फ्रूट हे घ्या हे घ्या, देवांशला आणि अंशिकाला नेलं नव्हतं बाजारात, पण आम्ही दोघंच गेलतो. पुन्हा यांचं ना दोन तीन दिवस झाले या टुटी फुटीसाठी भांडणं चालू होते आणि आता आणली तर आता दोघांना पण खायची नाहीये. फ्रुटी आणायची प्यायला, फ्रुटी हे बघा हा दुकान आहे ना तिथं. तर चला आम्ही भेटतो तुम्हाला इनू मामा आल्यावर. हम्म बघा फरमाईश आली इकडून का पप्पा लगेच हातात देतात, म्हणून हे ना जास्त नाटके करतात दोघं पण. इकडून ये तू, इकडून ये, तिकडे उन्हामुळं दिसत नाही, इकडे ये. फ्रुटी पाहिजे का आता? होईशा उठा उठा उठा, फ्रुटी घेऊन आले पप्पा, उठा. बघा हा म्हणला का फ्रुटी आणायची का, ही पण म्हणली आणायची, लगेच गेले आणायला फ्रुटी. त्याच्यामुळे पप हिच्या पप्पांनी आणि बाबांनी जास्त लाडून ठेवलंय. फ्रुटी नाही आहे मग. हे बघा तिकडं चाललेत आता फ्रुटी आणण्यासाठी, इथं नाही भेटत तर इतके लाड करतात यांचे, असं आहे. फ्रेंड्स आपले सबस्क्रायबर वाढवा पट पटापट, आहे की नाही? म्हण बरं चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा लवकर लवकर,
लाईक करा, पटकन
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
हा म्हण ना. हा अगं देवांश पण म्हणतोय, म्हण बरं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. हा काय करायचं? हा लायटर सबस्क्राईब लाईक करा म्हण, लाईक करा, शेअर करा. तू म्हण बरं देवांश, सबस्क्राईब करा म्हण, सबस्क्राईब म्हण.
या आमची तुटी फुटी भाषा आहे, कोणाला समजली का नाही काय की. नको चप्पल घेऊ बाळा. मी हा ना रिकामी बॉक्स चप्पलचे उचकतच राहतो. हा बघा गेला आता, लय बदमाश झालाय देवांश आमचा. तर चला भेटते तुम्हाला ना मी आता थोड्या वेळात भेटते, कारण खूप गरम होतं इथं आजच्या दिवस. कारण मी अंशिकाच्या मामाने पंखा आणलेला आहे फॅन, आज तो आला की संध्याकाळी नाही तर उद्या तो फिट करून घेऊ, म्हणजे थोडंसं हे होईल. आला आला आला, कोण आलं?
मामा.
हम्म कोण आलं?
तुमचा पसारा तुम्ही
कोण आलं?
कोण आले? बाप्पा.
कोण आलं पिल्लू? हा
दादा आला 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 अरे बापरे.
विशा, याच्यासाठी मामा पाहिजे.
अरे. चला चला आला, आला. अरे वा. उई. त्याला खायचं
मामाला काय पाणी बिनी काय द्यायचं का नाही?
खायचं का त्याला खायचं का नाही खायचं मग पप्पी कोण देईन?
विशा अजून एक, अजून एक, अजून एक गोड द्या, गोड.
अजून एक द्या, अजून एक.
इकडं बघा ना माझ्याकडं.
गोड द्या गोड. खाय का खाय
हम्म हम्म हम्म
पेढा देतो तुम्हाला, थांबा पेढा.
पाणी दे ना मामाला. बाप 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 बाप, मामानं किती पसारा आणला आहे
जरा पेढा घे बाप्पा. थंड नाही का रे पाणी वन दिले?
बापरे. हा इथं नाही बाबा थंड, इथं नाही थंड.
हा इकडे भेटते इथे फोन.
हा समोर दिसते मामानं आणलेलं आहे खाऊ. चप्पल चप्पल चप्पल. हा फॅन आणला, ते फॅन पंखा
अरे पंखा घरीच राहिला मग पाचच आणले.
बरं केलं. पाहते आता हातानं एक एक तू धरीन, एक मी धरते, एक दीदी धरीन, दादा हवा घेईन. खोला ना पेढा, दाखवा अंशूला, दाखवा पेढा. गेला तो वापस पेढा देऊन तुला. इकडून असं आमच्या इकडं कसे पेढे भेटतात ना, मी तुम्हाला दाखवते, कारण अंशिकाचा आवडता पेढा असन. कात्रीनं फाडा ना, ठीक आहे हाय का? इथून फाडा ना. तो दरवेळेस अंशिकासाठी आणतो. हाय शा, हा वेगळा आणला हो यावेळेस, याच्यात असन बहुतेक तो.
नाही, हा तिथून नाही आणला वाटता पेढा, मला जिथला आवडतो तिथला. नाही, ह्या वेळेस नाही आणला बघा. तो ॲपलचा पेढा आणतो दरवेळेस, ह्या वेळेस नाही आणला.
सेबचे पेढे आणायचे होते, पण सेबचे पेढे संपले होते, ते लिंबचे आणले त्याच्या.
देवा, उलट्या झाल्या का?
लय
कस काय राहिला तुमचा पहिला
म्हणलं याच्या- याच्यानंतर जिंदगीत कधी बसणार नाही,
<laughs> पहिली वेळेस बसमध्ये बसला होता आयुष्यात.
याच्यानंतर नाही येणार कधीच बस.
<laughs>
गाडी घेऊन येईल नवी.
तो फॅन आहे बाळा, फॅन. आता तुला गरमी होईन का? हिला ह्या हिला गरमी होत होती, फोन करून सांगायची मामा मला फॅन आण, तर तो फॅन घेऊन आलाय तिच्यासाठी. चला
तुला फॅन आणला दादा, पहिले फॅन फिट करू आपण इथं, मग घरी जाऊ.
बस ना आता थोडासा. आला तो
नाही ना, गरमी आहे. हम्म?
चॉकी आणली मला. तर तो करतोय फॅन फिट लगेच आल्या आल्या, कारण त्याला जे सगळ्यात जास्त गरमी होती. आमचं चालू होतं थोडंसं काम इकडं साफसफाईचं, थोडंसं लय राडा झाला होता, त्यामुळे म्हटलं साफ करावं. चला इतकाच होता.
हे लागत आहे.
फायनली अंशिकाचा मामा आलेला आहे आणि खाऊ बघा एकदा. याच्यासाठी आमच्या घरी दुकान आहे तिकडे, तुम्ही पहिल्या व्हिडिओत बघितलंच असेल. बाबांनी दिलेलं आहे त्यांना खाऊ, त्यांच्या बाबांनी. बघा, दाखव दाखव इकडे दाखव, काय ते मसाला नाही, लाल जुबान. हे बघा खाऊ, असा खाऊ येतो तिकडून, म्हणून मामाची एवढी आतुरतेनं वाट बघते, ते खाऊची वाट बघतेत, मामाची नाही. आहे ना? कोणाची वाट बघितली, मामाची का खाऊची? कोणाची?
मामाची.
मामाची होय. बघा खाऊची नाही वाट बघत.
फुटावर नाही त्याच्यात. प्रत्येक.
चला व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.